जमीर भाई, आज मुस्लिम समाज इथं बहुसंख्य स- संख्येने उपस्थित झालेला आहे, नक्की काय विषय?
नहमदु व नुसल्ली अला व नुसल्ली अला अला रसूलिल करीम अम्मा बाद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या या जुन्नर शहरामध्ये तथा जुन्नर तालुक्यामध्ये आज मुस्लिम समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात तसेच संपूर्ण देशामध्ये ज्या जातीवादी घटना चाललेल्या आहेत त्या घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम समाज या ठिकाणी संपूर्ण जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी आलेला आहे. खरं म्हणजे मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये नेहमी सांगतो की हा देश संविधानावर चालतो. हा या देशाचा पाया हा संविधान आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे. आणि ज्या वेळेला आपण म्हणतो की we the people of India, आम्ही भारताचे नागरिक, त्यावेळेला कोणती जात पात धर्म राहत नाही. हा देश काय कोणत्या रामायण, महाभारत, गीता, भविष्यपुराण, बायबल किंवा शरिया कायद्यावर चालत नाही, तर हा लोकशाही व्यवस्थेमध्ये चालणारा, संविधानावर विश्वास ठेवणारा, संविधानावर चालणारा देश आहे. काही लोकांना मागील काही वर्षापासून असा गैरसमज झालेला आहे का देशामध्ये त्यांचं राज्य आहे, त्यांचं डोकं ठिकाणावर नाही आहे. या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे आणि संविधानाने प्रत्येकाला धर्मस्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे सेक्शन पंचवीसनुसार. माझं नाव जमीर खान आहे, माझ्या वडिलाचं नाव, माझ्या बापाचं नाव अफजल खान आहे. मी पाच वेळा नमाज पठण करतो, टोपी घालतो, मी दाढी ठेवलेली आहे, मी रोज मटण खातो. हे अधिकार मला संविधानाने दिलेले आहे. पाच टाइम नमाज पठण करणे, मशीद अजान देणे, या सगळ्या रिलिजियस प्रॅक्टिसचे अधिकार आम्हाला घटनेच्या सेक्शन पंचवीसने दिलेले आहे. त्याच्यामुळे हे अधिकार कुणी आम्हाला दिलेले आहेत. आम्ही कोणी दुय्यम नागरिक आहोत, आम्ही काय या भारताबाहेर आहोत, या भारताबाहेर जाणार आहेत, वेगवेगळे कायदे येणार आहेत, त्या कायद्याला आणि त्या सगळ्या गोष्टीला मुस्लिम समाज कधी घाबरला नाही, घाबरत नाही आणि घाबरणार पण नाही. हा देश संविधानावर चालतो आणि संपूर्ण मुस्लिम समाजाचा हा संविधानावर विश्वास आहे. मागील काही दिवसा अगोदर आपण बघितले का मुफ्ती सलमान अझहरी साहेब यांना अटक करण्यात आली. त्यांना अटक कशी करण्यात आली, काय करण्यात आली, कशा पद्धतीने त्यांच्यावर वेगवेगळे तीन गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना नंतर पासा ॲक्टमध्ये आता ते गुजरातच्या जेलमध्ये आहेत. अशा चुकीच्या पद्धतीनं त्यांना डिटेन्शन करून जुन्नरमध्ये सुद्धा त्यांचं भाषण झालं, परंतु जुन्नरमधल्या भाषणामध्ये त्यांनी संपूर्ण स्वातंत्र्य, भारतीय स्वातंत्र्यामध्ये मुस्लिम समाजाचं काय योगदान होतं याच्यावर त्यांचं संपूर्ण भाषण होतं.
तदनंतर जुन्नर तालुक्यातील बोरी बुद्रुक या ठिकाणी जी बायजामा दर्गा आहे त्या दर्ग्याच्या संदर्भात मागील दोन तीन वर्षापासून ज्या घटना चालू आहेत, जी लोक घटनाबाह्य पद्धतीने वागत आहे, ज्या चुकीच्या पद्धतीने वागत आहे, त्याचा कळस आणि कहर हा बावीस तारखेला आपल्याला बघायला मिळाला. बावीस तारखेला अजान देत असताना काही लोक मशिदीत घुसले. वास्तविकरित्या अजान ही आठ वाजताची होती, त्यांचा कार्यक्रम सात वाजेपर्यंतची काही परवानगी होती त्यांना. त्यांचा कार्यक्रम संपला आणि नमाजची स्पेसिफिक टाइम असते, आठ वाजता शेवटची नमाज आणि सव्वा आठला जमात असते. या आठ सव्वा आठच्या दरम्यानमध्ये अजान झाली, आल्यानंतर काही लोक मशिदीत घुसले आणि त्या मुअज्जिन त्या अजान देणाऱ्या माणसाला धक्काबुक्की केली. त्यावर ते थांबले नाही, परत पुन्हा एकदा चोवीस तारखेला अजान देत असताना पुन्हा ही लोक काही पंचवीस तीस लोक त्या मशिदीमध्ये घुसले. त्या मशिदीमध्ये घुसून तिकडं असणाऱ्या मौलानांना आणि मुअज्जिन साहेबांना धक्काबुक्की केली, गृहातिक्रमण बेकायदेशीरपणे केलं आणि चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी मशिदीवरती भगवा झेंडा लावण्यात आला. हे कितपत गैर आहे की कितपत योग्य आहे? हे अतिशय चुकीचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. हे जुन्नर तालुक्यामध्ये हे अशोभनीय घटना आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे अशा घटना आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्यांच्यावर कायदेशीर योग्य ती कारवाई करणारच आहोत. त्याचसोबत जुन्नरमध्ये विठ्ठलवाडी या ठिकाणी एक चारशे वर्षापूर्वीची एक मशीद होती, ऐतिहासिक मशीद होती. ती ऐतिहासिक मशीद काही वर्ष अगोदर बुलडोजर लावून पाडण्यात आली. ती पाडण्यात आल्याच्या नंतर आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली, परंतु अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाने त्याची काही दखल घेतली नाही. ज्या कोणी हे कृत्य केलेलं आहे त्या संपूर्ण लोकांच्या मुस्लिम समाजाचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांच्यावर उद्याच्या भविष्यात कडक कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. म्हणून हा सुद्धा आजच्या आमच्या ठिय्या आंदोलनाचा एक भाग होता. तसेच जुन्नरमध्ये रविवारपेठ या ठिकाणी मुस्लिम समाजाची एक जागा आहे, मशीद म्हणून ते स्पेसिफिक त्याची नोंद आहे, सातबारा आमच्या नावावरती आहे. काही दिवसा अगोदर आम्ही तिकडे बांधकाम चालू केलं. बांधकाम चालू केल्याच्या नंतर तिथं काही लोकांनी येऊन ते काम अडवलं. वास्तविकरित्या तिथं हिंदू वस्ती आहे. आम्ही त्या लोकांनाही सांगितलं होतं, मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं होतं, पोलीस प्रशासनाला सांगितलं होतं की तिथं कोणत्याही प्रकारे धार्मिक कामकाज होणार नाही, ते आम्ही बनवून ठेवतो. आज तिकडं कुत्री मांजरी आतमध्ये जातात, चुकीच्या पद्धतीनं चुकीचे कामं त्या मशिदीमध्ये होत आहेत. त्याच्यामुळे ते बांधून आम्ही पॅक करणार आणि वरती पुढं दोन गाळे काढून त्या मशिदीचा, बंद मशिदीचा त्याचा खर्च वगैरे, लाईट बिल वगैरे ते आम्ही करणार आहोत. असं आमचं असताना त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी ते काम थांबवलं. तदनंतर जुन्नर तालुक्यामध्ये एक महाशय आले होते एक मोहीम घेऊन. त्या मोहिमेच्या नंतर त्यांचा एक प्लॅनिंग होता. त्या प्लॅनिंगमध्ये जुन्नरच्या ऐतिहासिक किल्ले शिवनेरीवरील शिवजन्मभूमीवरील एक कमानी मशीद आहे, त्या कमानी मशिदीची सिस्टमॅटिक पद्धतीनं खाली कार्यक्रम चालू असताना तोडफोड करण्यात आली आणि एका आमच्या आदिवासी बांधवाला मारहाण करण्यात आली. प्रचंड मारहाण अशी जवळपास त्याला चौदा पंधरा टाके डोक्यात पडले. त्या संदर्भात सुद्धा आम्ही जुन्नरला पोलीस स्टेशनमध्ये स्वतः येऊन इथे गुन्हे दाखल केले, तीन एफ आय आर केल्या. पोलिसांनी काहीही तपास केला नाही आणि जे कोणी समाजकंटक त्याच्यामध्ये होते ते समाजकंटक आज मोकळे फिरत आहे. का पोलिसांनी कारवाई केली नाही? आता असं आम्हाला समजलं का ते क समरी का ब समरी करून त्यांनी सदर गुन्ह्याची विल्हेवाट लावली. या सदर गुन्ह्यामध्ये जर मुस्लिम समाजाचे लोक असते तर आपण काय केलं असतं? एकेकाला डिटेक्ट करून त्याच्या घरातून उचलून आणून इकडे त्याला ठोकलं असतं. हा कायदा फक्त काय मुसलमानांसाठीच आहे का? का इतर समाजासाठी कायदा वापरत असताना त्याला सैल सोडायचं आणि मुस्लिम समाजाचा सलमान अझहरी सारखे आमचे मुस्लिम समाजाचे स्कॉलर त्यांनी काही चुकीचंही बोललेलं नाही, ते काही शेर बोललाय त्यांनी, त्या शेरच्या अंतर्गत त्यांना अटक करण्यात आली. गुजरातवरून पोलीस महाराष्ट्रात येतात, मुंबईला येतात आणि त्यांना अटक करून घेऊन जातात. म्हणजे आम्हाला असं वाटतं की कायदा काय मुस्लिम समाजासाठीच आहे का? कायदा इतर समाजाच्या लोकांसाठी नाही का? त्याचसोबत आपण बघतोय जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये आपण विविध जे दर्गे आहे, ज्या ऐतिहासिक दर्गे आहेत, त्या दर्ग्यांवरती जागोजागी भगवे झेंडे लावण्यात आलेले आहे. ही प्रॉपर्टी आमची आहे, ही संपत्ती आमची आहे, ही सातबारे आमची आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जवळपास नऊ हजार सहाशे साठ एकर क्षेत्र हे मुस्लिम समाजाच्या वक्फ संपत्तीचं आहे. या संपत्तीचं जतन मागील बारा वर्षापासून जुन्नर तालुका वक्फ समन्वय समिती, आमची जुन्नर मुस्लिम संघटना, इत्याद कौमी मुवमेंट आणि आमची ऑल इंडिया उलमा बोर्ड आणि आम्ही सगळेजण मिळून करत आहोत. आणि हा लढा आम्ही यशस्वीरित्या आजपर्यंत आणलेला आहे आणि ह्या सगळ्या जमिनीचं जतन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आमच्या असं बघण्यात आलेलं आहे का प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये अरे भगवा झेंडा आमचा पण आहे, ख्वाजा साहेबांचा भगवा झेंडा आहे, परंतु ले ते लावत असताना मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जात नाही हे आपण काळजी घेण्याची गरज आहे. का तुम्ही ते झेंडे लावत आहात? आम्ही तहसीलदारांना त्या संदर्भात निवेदनं दिलेली आहेत आणि उद्याच्या भविष्यामध्ये हे सगळे झेंडे काढून तिकडं पुन्हा नव्याने जे पारंपरिक मुस्लिम समाजाचे झेंडे आहेत ते झेंडे लावण्यासंदर्भात आम्ही पोलीस प्रशासनाद्वारे, कोर्टाद्वारे त्यांच्यावर कडक कारवाई करू. उद्याच्या भविष्यात ज्या ज्या काही चुकीच्या घटना होत आहेत त्या संपूर्ण चुकीच्या घटनांना कुठेही माफी दिली जाणार नाही. आपण बघतोय जुन्नर तालुक्यात एक महाशय इकडे या ठिकाणी आले होते आणि इथं माथा टेकून गेले आणि चुकीची माहिती या ठिकाणी मुस्लिम समाजाबद्दल गेले. लँड जिहाद, लव जिहाद, फलाना जिहाद अशा काही चुकीच्या घटना नव्हत्या. या माहिती अधिकारामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये, जुन्नर शहरामध्ये किती लव जिहादच्या घटना घडल्या, किती लँड जिहादच्या घटना घडल्या, काय काय घटना घडल्या या संपूर्ण पाकिस्तानाला इथून फोन जातात जुन्नरमधून. आम्ही पोलिसांना जाऊन विचारलं का बाबा अशी कोणती माहिती तुमच्याकडे आहे आणि त्यांना कशी माहिती गेली का जुन्नरमधून कोणी माणसाने पाकिस्तानला फोन केला. अशा पद्धतीने चुकीच्या घोषणा देऊन चुकीची भाषणं करून जुन्नरमध्ये हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. त्या घटनेला कोण जबाबदार आहे, ते कार्यक्रम कोणी केले, ती दिशाभूल कोणी केली, दंगल सदृश्य परिस्थिती कोणी निर्माण केली, ते मासे किल्ले शिवनेरीवर आले, मशिदीची तोडफोड केली. या संपूर्ण घटना हा मुस्लिम समाज हा अतिशय संयमाने बघत आहे. त्यांच्या मनात होतं का ह्या अनुचित घटना घडल्यानंतर हिंदू मुस्लिम वाद व्हावे, हिंदू मुस्लिम दंगली व्हाव्या, परंतु माझा मुस्लिम समाज हा अतिशय संयमाने आणि अतिशय शांततेनं त्यांनी हे दिवस काढले आणि कोणताही रिटॅलिएट आम्ही केला नाही. उलट पक्षी आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलं का अशा अशा घटना झालेल्या आहेत, परंतु या संदर्भात पोलीस प्रशासनाने एकही गुन्हा दाखल केला नाही. त्या त्यामुळे या संपूर्ण झालेल्या घटनेचा सुद्धा आज आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याचसोबत जुन्नर तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी आहेत, विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके आहेत, माजी आमदार शरददादा सोनवणे आहेत. या दोघांना मुस्लिम समाजाने आणि या दोघांनी मुस्लिम समाजावर प्रेम केलेलं आहे. हे करत असताना आम त्यांची एक जबाबदारी आहे का ह्या ज्या चुकीच्या घटना तालुक्यात होत आहेत, या तालुक्यात होणाऱ्या घटनांच्या बद्दल त्यांनी काहीतरी शब्द काढायला पाहिजे. ते शांत बसत आहे, ते शांत का बसत आहे हे मुस्लिम समाजाला अतिशय दुःखदायक होत आहे. मुस्लिम समाज हे बघत आहे, ठीक आहे, दादांच्या कार्यकालात दादांनी कोट्यवधी निधी दिला, आता अतुल शेठच्या माध्यमातून अतुल शेठ सुद्धा कोट्यवधीचा निधी देत आहे, परंतु हे निधी देत असताना जुन्नर तालुक्यातला मुस्लिम समाज हा सुरक्षित राहिला पाहिजे. बोरीची घटना असून द्या, त्याच्या मागं बांगरवाडीमध्ये आमच्या मुस्लिम समाज एक डेप्युटी कलेक्टर म्हणून अधिकारी होते, त्या अधिकाऱ्यांची मयत सहा तास त्या कब्रस्तानाच्या बाहेर पडली होती. काय तर तिकडं त्या सरपंचांनी सांगितलं का इथं कोणतीही मयत दफन करायची नाही. ते सगळे कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे होते, का त्यांनी मयत थांबवली? तर नंतर आम्ही गेल्याच्या नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्यांना अटक करण्यात आली. पिंपळवंडी या ठिकाणी मुस्लिम समाजाची घरं पाडण्यासाठी जे सी बी आणले, तिकडं पाडण्याच्या संदर्भात तिकडं आमच्याकडे खरेदी खत आहे, आमच्याकडं सगळ्या गोष्टी आहे, आमच्याकडं सगळ्या बाबी असताना, आमचे टायटल क्लिअर असताना का अशा पद्धतीने तुम्ही वागले? येडगावमध्ये असा ठराव घेण्यात आला का या कब्रस्तानामध्ये फक्त त्या गावातले चार घर आहेत, त्या चार घरातली लोकच तिकडे दफन करायची. का रे बाबांनो, कब्रस्तान आमचं, सातबारा आमचा, मालकी आमची, तुम्हाला काय दुखतंय, काय काय तुम्हाला अडचण आहे? तुम्हाला जर अडचण असेल तर तुम्ही तक्रार करा, परंतु घटनाबाह्य आता त्यांनी एक ठराव केला त्या ठिकाणी का येथे या ठिकाणी मुस्लिम समाज, बाहेरचा मुस्लिम समाज कोणी दफन करता कामा नये. मागे एक ग्रामपंचायतीचं नाव घेत नाही, त्या ग्रामपंचायतीने ठराव केला का तुमच्या मशिदीवरील भोंगे खाली उतरवा. मी त्या सरपंचाला फोन केला, त्याला सांगितलं तू जे नोटीस दिली ते कोणत्या कायद्यान्वये दिली, कोणत्या कलमान्वये दिली. त्या ठिकाणी चार मंदिरं आहेत, त्या मंदिरात तुम्ही परवानगी दिली का? आणि जर परवानगी दिली असेल तर त्या परवानगीची प्रोसिजर काय आहे आणि परवानगी देत असताना तुम्ही कोणत्या प्रोसिजर तुम्ही फॉलो केल्या का? फक्त मुस्लिम समाजाचे भोंगे खाली उतरवण्यासाठी तुम्ही ही ही नोटीस दिली का? आणि जर तुम्ही परवानगीची प्रोसिजर आहे तर ती प्रोसिजर कशी आहे आणि हे भोंगे खाली फक्त मुस्लिम समाजाचेच घ्यायचे का घ्यायचे का? या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेला त्या सरपंचाला सांगितलं, काही चार टाळकी आली बोले आमच्याकडं एक विशिष्ट जातीवादी विचारधारेची लोक आली आणि आम्ही त्यांच्या नादी लागून आम्ही ठराव केला. हा ठराव काय मंजूर केला नाही साहेब, आम्ही ते ताबडतोब ठराव ठराव खोडून घेतो आणि झालेला विषय हा ड्रॉप करून टाका आणि कुठे काय तक्रार करू नका. त्यांनी माफी मागितल्यामुळं आम्ही या विषयात थांबलो, नाहीतर त्याच्यावर सुद्धा आम्ही या जुन्नर कोर्टामध्ये गुन्हा दाखल केला असता किंवा संदर्भीय त्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असता. त्याचसोबत येडगाव झालं, पिंपळवंडी झालं, नारंगाव या ठिकाणी मुस्लिम समाजाला मारहाण करण्यात आली. अनेक ठिकाणी आपण बघतोय का मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होत आहेत. तुम्ही आता मधली एक घटना झाली, बोरीच्या घटनेच्या नंतर आळेफाट्याला एक ठिकाणी घटना झाली. जुन्नर शहरामध्ये वारंवार घटना घडत आहे. वारंवार जुन्नर तालुका हा अशांत ठेवण्याचं काट कारस्थान केलं जात आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का हे जे करणारे जे लोक आहे त्यांच्यावर आपण विशेष लक्ष द्यावे आणि त्यांच्यावर वेळीच गुन्हे दाखल करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि जे कोणी लोक हेच अशा पद्धतीनं काम करत आहेत त्यांचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करत आहे. हे करत असताना आमच्या विविध मुस्लिम संघटना या ठिकाणी काम करत आहे आणि हे करत करत असताना जे स्पीकर संदर्भात जे परवानगी आहेत, माझी विशेष करून जुन्नर तालुका आणि डी वाय एस पी साहेबांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आता उद्या रमजान चालू होत आहे त्या ज्या ठिकाणी मस्जिदीमध्ये अजान बंद आहे, विशेष आमचा हिंदू बांधव त्या ठिकाणी फोन करून सांगतो का तुमची अजान का बंद आहे, ते अजान चालू करा. अजान चालू झाल्याच्या नंतर पहाटेची आम्ही उठतो, कामं चालू करतो आमची. संध्याकाळची अजान झाल्यावर आम्ही कामं आवरतो, आम्हीच रात्रीची अजान झाल्यानंतर आम्ही झोपी जातो. अशा पद्धतीने दिनचर्या तुमची चालू आहे, तुमची अजान चालू ठेवा. परंतु हे होत असताना काही ठिकाणी जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाला टार्गेट करून आता वडज या ठिकाणी आरतीचा वेळ आणि अजानचा वेळ, अजानचा वेळ हा स्पेसिफिक टायमिंग असतो. मगरिबची जी नमाज असते ती नमाज ज्यावेळेला चालू होते तर तो सूर्यास्ताचा अतिशय नाजूक टाईम असतो. ज्यावेळेला मगरिबची नमाज होते तर मुस्लिम समाजाला आतमध्ये जातो, तो उजेड असतो आणि नमाज पठण करून ज्यावेळेला बाहेर येतो तर त्यावेळेला अंधार असतो. हा नाजूक टाईम असतो आणि त्याचा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा स्पे स्पेसिफिक टाईम असतो.
आरती आपण सामोपचाराने जर घेतलं तर अजान झाल्यानंतर पाच मिनिटात नमाज होते. अजान आणि नमाजच्या नंतर सुद्धा तुम्ही तुमची आरती चालू कर शक चालू चालू करू शकता. माझी आपल्या या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून तमाम माझ्या हिंदू बांधवांना, विशेष करून तरुणांना माझी एक विनंती आहे का तुम्ही अशा लोकांच्या नादी लागू नका आणि आपली डोकी भडकून घेऊ नका. कायदेशीर मार्गाने घटनेच्या माध्यमातून संविधानाला मानून तुम्ही जे काय असेल तुमची तक्रारी द्या, परंतु घटनाबाह्य आणि बेकायदेशीर तक्रारी <coughs> तुम्ही देऊ नका. या ठिकाणी आपण बघितले का अनेक मुलं, अनेक हिंदू समाजाचे तरुण चुकीच्या पद्धतीने रिटॅलिएट करत आहेत, चुकीच्या पद्धतीनं त्यांची डोकी सिस्टमॅटिक पद्धतीने खराब करण्यात आलेली आहे. त्यांना सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो का बाबांनो, तुमचं उद्याचं करिअर आहे, तुमचं करिअर बघा, यांच्या नादी लागू नका. उद्या तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, तुमच्या तुमच्यावर कोर्ट केसेस होतील, तुम्हाला या इथे यावं लागेल कोर्टामध्ये. उद्या तुमच्या नोकऱ्या आहे, उद्या तुमचं भविष्य आहे, तुमचं भविष्य खराब करू नका. ज्या ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम समोपचाराने होत असेल तिकडे समोपचाराने करा, जर जमत नसेल तर पोलीस स्टेशनला तक्रारी करा, कोर्टात जावा. बायजा माता या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे का जे काही आमचा टायटल आहे, आमची शेती आहे, आमचं जमीन आहे, या तालुक्यामध्ये वक्फच्या प्रॉपर्टी आमच्या आहे, तुमचा काय संबंध येतो, कशाला तुम्ही या झंझटी करता. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांना एक विनंती करतो या माध्यमातून, आजच्या या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून, का तुम्ही या विषयात काय येऊ नका. लोकप्रतिनिधी येतात आणि जातात. कालच्या जुम्माला आपण बघितलं का एक लोकप्रतिनिधी माजी खासदार पाच वर्षानंतर इथं अवतरित झाले आणि ते आमचा रा रमजानचा एक कार्ड छापला आणि लोकांना वाटलं.
माजी खासदार
नाव घ्या ना.
अमोलजी कोल्हे, आम्ही घाबरत नाही, कोल्हे लांडग्यांना आम्ही घाबरत नाही.
माजी माजी आहेत का?
मुस्लिम समाज याच्या मागे घाबरला नाही आणि घाबरणार पण नाही.
माझीच होणार आहे ना आता मग.
आता विद्यमान खासदार या ठिकाणी आले, आल्याच्या नंतर पाच वर्षात मुस्लिम समाजाला एक रुपयाचा निधी दिला नाही. मुस्लिम समाज ज्या ज्या ठिकाणी त्याला अडचणी आल्या, ज्या ज्या ठिकाणी त्याला त्रास झाला, ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं, त्यांना तकलीफ झाली, त्या त्या एकही ठिकाणी हा माणूस कधी आला नाही. कधी त्यांना सांगितलं नाही, कधी त्यांना सांत्वन केलं नाही का तुम्हाला काय अडचणी आहेत. निधी तर सोडावा, एक रुपयाचा निधी नाही, एक छदाम टिकलीचा निधी दिला नाही. एक आमचा कार्यकर्ता आमचे आकिब भाई यांनी एकदा त्यांच्या एका अपघाताप्रसंगी त्यांना फोन लावले, जवळपास त्र्याहत्तर त्यांना फोन लावले. त्र्याहत्तर फोन लावल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी तो फोन उचलला नाही आणि फोन उचलता न उचलता त्यांना सांगण्यात आलं का हे काय नारंगावचा बंगला नाहीये, तुम्ही असं इकडे यायचं नाहीये. अशा पद्धतीनं जर त्र्याहत्तर त्र्याहत्तर फोन मुस्लिम समाजाचे जर उचलणार नसतील तर उद्याच्या भविष्यात शंभर टक्के मुस्लिम समाज त्यांचा विचार करणार आहे. त्यासोबत त्यांचे दुसरे माजी आम माजी खासदार आहे तर त्यांच्यापेक्षा मोठा कहर आहे.
त्यांनी चुकीच्या पद्धतीने काही कामं केली जुन्नरमध्ये दोन हजार तेराच्या दंगलीच्या वेळेला, त्यांना आम्ही दाखवलं, कोर्टामध्ये आणलं, त्यांना सोडणार नाही. कोणीही असून द्या, चुकीच्या पद्धतीने मुस्लिम समाजाला टार्गेट करत असेल, कुणीही मुस्लिम समाजाच्या संदर्भात चुकीचे धोरणं करत असेल तर उद्याच्या भविष्यात त्यांना आम्ही संविधानाच्या मार्गाने कायद्याच्या चौकटीत त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. जे काही आम्हाला शक्य होईल, जे एम एफ सी असून द्या, सेशन असून द्या किंवा हायकोर्ट असून द्या किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांना घेऊन जायची धमक आमच्यामध्ये आहे. आमच्या इत्तेहाद मुवमेंटच्या माध्यमातून आम्ही कोणत्याही उद्याच्या भविष्यात कुणालाही सोडणार नाही. जे काही लोक चुकीच्या पद्धतीने कामं करतील, जे जुन्नर तालुक्यात जातीवाद करतील आणि जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करतील, हिंदू मुस्लिम समाजाचं सामाजिक सलोखा बिघडवणार असतील, त्यांना आम्ही कधीही सोडणार नाही. त्यांचा कार्यक्रम करू, निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा करू. साडेतीन लाख मुस्लिम समाज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहे, हे आपण विसरू नये. साडेतीन लाख म्हणजे काय जोक नाहीये, जवळपास वीस टक्के मुस्लिम समाज या मतदारसंघामध्ये राहतो. हडपसरपासून जुन्नर तालुक्यापर्यंत मुस्लिम समाजाने आपण काय काम केलं या ठिकाणी? एक रुपया सुद्धा निधी दिला नाही. एक मुस्लिम समाजाला कधी फोन करून विचारलं नाही का तुम्हाला काय अडचण आहे? इतर समाजाचे लोक अतुल शेठ कसे काय ना द्या, शरददादा कसं काय ना द्या, ते आम्हाला विचारतात, फोन करतात, काय अडचण आहे का, काय निधी तुम्हाला पाहिजे, काय अडचणी आहे तुम्हाला सांगा. आज जवळपास अतुल शेटनी कोट्यवधी रुपये या ठिकाणी जुन्नर तालुक्यात दिले, जुन्नर शहराला दिले. शरददादांनी त्यांच्या कार्यकालामध्ये कोट्यवधी रुपये दिले. मुस्लिम समाज हे कधीही विसरणार नाही.
परंतु अतुल शेठ असतील किंवा काही ते भाजपमध्ये गेले.
परंतु कोणीही असून द्या, अतुल शेठ आणि जर चुकीचे वागले उद्याच्या भविष्यामध्ये त्यांनाही सोडलं जाणार नाही. जो कोणी जात जातीवाद जुन्नर तालुक्यात करेल, जुन्नर तालुका छत्रपती शिवाजी महाराजांचा तालुका आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जुन्नर तालुका आहे, त्याच्यामुळे जर कोणी चुकीच्या पद्धतीने वागत असतील तर त्याचा कार्यक्रम आम्ही लावल्याशिवाय थांबणार नाही.
जमीर भाई, दोन हजार एकोणीसला मुस्लिम समाजात मोठ्या पद्धतीने चर्चा होती, आशाताईंना मत म्हणजे भाजपला मत. आता अतुल बेनके सुद्धा भाजपच्या याच्यात समाविष्ट झालेले आहेत आणि शरददादाही समाविष्ट झालेत. मग आता तुमची भूमिका काय राहणार?
शंभर टक्के जे समाज विघातक समाज विरोधी जे लोक असतील त्यांच्या विरोधात आम्ही मतदान करणार आहोत. परंतु उद्या फार लांब आहे, अजून बरंच पाणी जायचं आहे. लोकसभेची निवडणूक अजून बाकी आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर ते सुद्धा आम्ही उमेदवार कोणते आहे, काय आहे, सगळ्या ठिकाणी आमची फक्त ही मुवमेंट जुन्नर तालुक्यापुरती नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणकोणते उमेदवार कशा कशा पद्धतीने वागलेले आहेत, कोणकोणत्या उमेदवारांनी मुस्लिम समाजाला मदत केलेली आहे, कोण कोण मुस्लिम समाजाच्या अडीअडचणीला उभा राहिलेला आहे. नेते फक्त भाषणं करतात, मुस्लिम समाजाचे जे, जे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी भाषणं करतात. मुस्लिम समाज अल्पसंख्याक माझा आहे, काही काळजी करू नका. परंतु प्रत्यक्षात मुस्लिम समाज किती अडचणीत आहे, काय संकटामध्ये आहे हे त्यांनी बघायला पाहिजे. ते शांत बसून राहता कामा नये. माझ्याकडे जर तक्रार येतात तर आमच्या मुस्लिम समाजाचे काही मुलं जर चुकीचं वागत असतील मी त्यांचा कान धरतो, आणि त्यांना सांगतो का असं वागू नका, तुम्ही चांगल्या पद्धतीने वागा. हिंदू मुस्लिम सलोखा राहिला पाहिजे, हिंदू मुस्लिम एकता राहिला पाहिजे. हा देश जेवढा त्यांचा आहे तेवढा आपला पण आहे. या देशाच्या मातीमध्ये आपलं रक्त आहे आणि हा मुस्लिम समाज काही एक झा झाड रोपटं नाही आहे का उचललं आणि त्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेले. या भारताचा मुसलमान, जुन्नरचा मुसलमान, महाराष्ट्राचा मुसलमान, जिल्ह्यातला मुसलमान शेवटची कयामतचा दिवस उघडणार उजाडणार ना त्या दिवसापर्यंत ह्या मातीमध्ये टिकून राहणार आणि ही माती सोडणार नाही आम्ही. आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही या भारताच्या मातीमध्ये आणि इथंच जगणार आणि याच मातीत दफन होणार, आम्ही कुठं जाणार नाही. हा आमचा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आमचा इशारा आहे. त्याचसोबत मी मुस्लिम समाजाला एक आवाहन करू इच्छितो. ऐ उम्मत के गैरतमंद मुसलमानों, कोले लांडगे लांडे इनके भरोसे पे मुसलमान समाज नहीं है, इनसे डरने की कोई बात नहीं. तुम साबित कदम रहो, तुम हक पे रहो, गलत काम करो नको. हमको किससे डरने की कोई ज़रूरत नहीं है. सब संगठित रहेंगे, किसी की माँ नहीं जननी अपने को हाथ लगाने की. तुम कायदे की चौखट में रहो. आगे का काम जो कायदा तोड़ेगा उसका काम कार्यक्रम करने का काम पूरा समाज और हमारे संगठना जो विविध संगठना जुन्नर तालुके में पुणे जिले के अंदर काम करते, वो सब संगठना एकजुट से मिलके इनका मुकाबला करेंगे.